जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, जो आहे आरक्षण. आरक्षण म्हणजे काय असतं, ते कोणाला मिळतं, ते कशासाठी मिळतं, त्याचा उपयोग काय असतं, हे सर्व आज आपण एकदम सोप्या भाषेमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे सरकारने काही विशिष्ट जागा, संधी किंवा सुविधा समाजातील मागास वर्गांसाठी राखून ठेवले. त्याचा उद्देश आहे समाजातील सगळ्यांना समान संधी मिळावी. आरक्षण ही भारतीय संविधानात दिलेली एक अत्यंत महत्त्वाची व्यवस्था आहे. त्याचा उद्देश म्हणजे समाजातील मागासलेल्या, दुर्बल आणि शोषित घटकांना मुख्य प्रवाहात आणणे. भारतामध्ये अनेक वर्षे जातीव्यवस्थेमुळे काही घटकांना शिक्षण, नोकरी आणि सामाजिक प्रतिष्ठा यापासून वंचित राहावं लागलं. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या थोर विचारवंतांनी संविधानाच्या माध्यमातून आरक्षणाची तरतूद केली. ही तरतूद फक्त जातीवर आधारित नसून सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणावरही आधारित आहे. आरक्षण शिक्षण संस्था, सरकारी नोकऱ्या, शिष्यवृत्ती, वसतिगृह, राजकीय प्रतिनिधित्व यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये लागू केला जातो. आरक्षणाचा मुख्य उद्देश समान संधी देणे, सामाजिक समतेकडे वाटचाल करणे आणि शोषितांना न्याय मिळवून देणे हा आहे. आजही अनेक कुटुंबियांना आरक्षणामुळे शिक्षण व रोजगाराची संधी मिळत आहे. यामुळे हे एक समाजसुधारक पाऊल आहे. मात्र त्याचा योग्य वापर आणि अतिरेकी अवलंब टाळणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का आरक्षणाची सुरुवात कधी झाली? भारतीय संविधान लागू झाल्यावर 1950 पासून आरक्षण सुरू झाले. बाबासाहेब आंबेडकर यांनी यासाठी महत्त्वाची भूमिका निभावली. आता आपण पाहणार आहोत आरक्षण कोणाला मिळते व किती टक्के मिळते. अनुसूचित जाती म्हणजेच SC यांना 13% आरक्षण मिळते. अनुसूचित जमाती म्हणजेच ST यांना 7% मिळते. इतर मागासवर्ग OBC यांना 19% मिळते. विशेष मागासवर्ग म्हणजेच SBC यांना 2% मिळते.
सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच SEBC यांना 10% मिळते व हे मराठा समाजासाठी असते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS यांना 10% मिळते. महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये एकूण 62% आरक्षण आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्वक वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल आरक्षण कुठे मिळते? आरक्षण भारतात विविध क्षेत्रांमध्ये दिले जातं, जेणेकरून समाजातील मागासलेल्या घटकांना संधी मिळू शकेल. मुख्यतः आरक्षण शासकीय नोकऱ्यांमध्ये दिलं जातं, जसं की MPSC, UPSC, police भरती, रेल्वे, बँक परीक्षा इत्यादी. यात ठराविक टक्केवारीनुसार राखीव जागा असतात. शैक्षणिक क्षेत्रातही आरक्षण दिलं जातं, जसं की 10वी, 12वी नंतर उच्च शिक्षणासाठी इंजिनिअरिंग, मेडिकल, डिप्लोमा, पदवी. कॉलेजमध्ये प्रवेश घेतानाही काही जागा SC, ST, OBC व EWS विद्यार्थ्यांसाठी राखीव ठराविक असतात. त्याशिवाय शिष्यवृत्ती योजना, वसतिगृह प्रवेश, फी सवलती आणि काही राजकीय जागा, नगरसेवक, आमदार, खासदार यामध्येही आरक्षण लागू असतं. या सर्व सुविधा घेण्यासाठी संबंधित प्रमाणपत्रे असणे आवश्यक आहे. अनेक वर्षे जातीभेद, भेदभाव आणि विषमतेमुळे काही वर्गांना शिक्षण, नोकरी आणि सामाजिक विकासाच्या संधीपासून वंचित राहावं लागलं. त्यामुळे त्यांना योग्य स्थान मिळावे, ते मुख्य प्रवाहात सहभागी व्हावेत आणि सामाजिक समता प्रस्थापित व्हावी यासाठी आरक्षण ही व्यवस्था करण्यात आली आहे. आरक्षण हे सवलत नव्हे, तर एक सुधारक आणि न्यायप्रवण पाऊल आहे. त्याद्वारे समाजात समानता आणि बंधुता निर्माण होऊ शकते. काही लोकांमध्ये असा गैरसमज आहे की आरक्षण म्हणजे फक्त फुकटात जागा मिळवणं. पण ते खरं नाही, कारण त्यासाठी कागदपत्र लागतात, अर्ज करावा लागतो, स्पर्धा करावी लागते. सर्वसामान्यांना खरं स्वरूप समजणं गरजेचं आहे.
मागासलेल्यांना समान संधी मिळवून देणे, शैक्षणिक आणि सामाजिक सुधारणा घडवणे, सामाजिक न्याय मिळवून देणे, सगळ्यांना विकासाच्या प्रवाहात सामील करणे. आरक्षण म्हणजे केवळ सवलत नाही, तर समाज सुधारण्याचं एक साधन आहे. आरक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे समाजातील शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांना समान संधी मिळवून देणे.
मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का भविष्यातली आरक्षणाची दिशा कशी आहे? मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का भविष्यातली आरक्षणाची दिशा कशी असेल? काही विचारवंत काय सांगतात पाहूया. काही समाजशास्त्र म्हणतात की जातीऐवजी सामाजिक आणि आर्थिक आधारावर आरक्षण असावं. टाइम बाउंड रिझर्वेशन चीही कल्पना मांडली जाते, म्हणजे प्रत्येक पिढीला मर्यादित वेळ. कन्क्लुजन. समाजाची जबाबदारी. आरक्षण ही केवळ सरकारी गोष्ट नाही, समाजाने संधी घ्यायला हवी. शिक्षण, आदर, समतेची भावना ही सुद्धा सामाजिक आरक्षण आहे. चला, प्रत्येकाला संधी देणारा समाज घडवूया.
तर मित्रांनो, तुम्हाला आता समजले असेल आरक्षण म्हणजे काय आणि ते जर योग्य पद्धतीने वापरलं गेलं तर अनेक लोकांचं आयुष्य बदलू शकतं. यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.